नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
महाराष्ट्राचे लाडके, सर्वसामान्यांच्या हृदयात घर करून राहिलेले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अस्थि कलशाचे दर्शन घेण्यासाठी उरुण ईश्वरपूर येथे जनतेची प्रचंड गर्दी उसळली होती. दादांच्या जाण्याची जाणीव प्रत्येक चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. अस्थि कलशाचे दर्शन घेताना अनेकांचे कंठ दाटून आले, डोळ्यातून अश्रू अनावर झाले. दादा आता आपल्यात नाहीत ही भावना प्रत्येकाच्या मनात खोलवर रुजली होती. दादांशी जोडलेल्या आठवणी, त्यांचं प्रेमळ बोलणं, सर्वसामान्यांसाठी उभा राहणारा नेता आज कायमचा निघून गेल्याची जाणीव वातावरणात शोककळा पसरवत होती. स्त्री पुरुष, युवक, ज्येष्ठ कार्यकर्ते व सामान्य नागरिक सर्वच जण भावनाविवश झाले होते. अनेकांनी डोळे पुसत हात जोडून दादांना अखेरचा निरोप दिलाय. उरुण ईश्वरपूर परिसरात त्या क्षणी केवळ शांतता, अश्रू आणि दादांच्या आठवणींचे भारलेले वातावरण अनुभवायला मिळाले. दादा गेले असले तरी त्यांचे कार्य, त्यांचे विचार आणि लोकांच्या मनातील स्थान अढळ राहणार असून हेच या अश्रूंमधून स्पष्टपणे दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने दादांच्या अस्थी आज औदुंबर येथे कृष्णा नदीमध्ये विसर्जित करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय.
अत्यंत दुःखद अशी घटना घटनेला महाराष्ट्र सामोरा जातोय. अजितदादांच्या अकाली जाण्याने महाराष्ट्राचे अतोनात नुकसान झालेलं आहे. अजितदादांचे महाराष्ट्राच्या सामान्य जनतेशी, गोरगरीब जनतेशी अतूट नातं होतं. त्यांचं आणि महाराष्ट्राच्या जनतेचं एक जिव्हाळ्याचं, प्रेमाचं आणि एक भावनिक नातं होतं. सर्व जनता दुःखाच्या सागरात आहे. अशा परिस्थितीत आज उरुण ईश्वरपूर येथे अजितदादांचा अस्थिकलश सामान्य जनतेच्या दर्शनासाठी ठेवलेला आहे. कारण ते जनतेसाठी आणि जनतेत मिसळणारे, जनतेसाठी काम करणारे असे नेते होते. अनेक लोकांच्या भावना आहेत, अनेक लोकांना दुःख आहे आणि आज या ठिकाणी दर्शनाला सकाळपासून, सकाळी नऊ वाजल्यापासून अस्थिकलश आहे. सामान्य लोकांची रांग लागलेली आहे. लोक दुःखाने बेजार झालेली आहेत. लोकांच्यातून एकच भावना आहे की अजितदादा अजून पाहिजे होते. दादांचे किस्से लोक सांगतात, दादांचे अनुभव सांगतात, त्यांचे काम करायची पद्धत सगळेजण सांगत असतात, कौतुक करतात. आज दादा नाहीत हे कुणालाच पटत नाहीये. सामान्य जनता तर सगळ्यात हवालदिल झाले, कारण आता असा नेता आणि असं सामान्य लोकांची बाजू घेणारा आणि सामान्य लोकांचं काम करणारा, प्रशासन माहीत असणारा, सर्व पकड असणारा नेता आता परत होणे नाही. हे सगळं दुःख जनतेच्या मनात आज सातवा आठवा दिवस आहे तरीही आहे. आज उरुण ईश्वरपूरमध्ये त्यांचं नेहमी जाणं येणं असायचं. इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन करायला बरोबर दोन वर्षापूर्वी ते आले होते. आज त्यांच्या स्मृती, आज त्यांचा अस्थिकलश आमच्या जवळ आहे. आज अजितदादा नाहीत, सर्व ईश्वरपूर नगरीतले लोक हळहळत आहेत. आज एक वाजता अस्थिकलशाचं दर्शन झाल्यानंतर हे अस्थि आम्ही औदुंबर या ठिकाणी कृष्णा नदीत विसर्जित करणार आहोत आणि दादांना ही आमची भावपूर्ण श्रद्धांजली उरुण ईश्वरपूरच्या वतीने आम्ही आज वाहत आहोत.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं अठ्ठावीस तारखेला दुःखद निधन झालं. श्री शाहू फुले आंबेडकरांचे विचार जोपासणारे आणि सर्व बहुजन समाजाचं नेतृत्व आपल्यातून कायमचं निघून गेलं. हा आघात हा सर्व महाराष्ट्रावर झालेला आहे आणि हे नुकसान कधी भरून न येण्यासारखं झालं. दादांच्या अस्थींचं कलश अस्थि पूजन दर्शनासाठी आज तहसीलदार ऑफिस छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ ईश्वरपूर येथे वाळवा तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष केदार पाटील यांच्या पुढाकाराने सर्वांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आलेले आहे. एक वाजेपर्यंत या दर्शनाचं सर्वांनी दर्शन घ्यावं व एक नंतर या औदुंबर येथे कृष्णा नदीमध्ये विसर्जन करण्यात येणार आहे.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.